लातूरात न्याय मोर्चा, भाग्यश्री सुडे खून प्रकरणातील दोषींना फाशी द्या, आमदार अमित देशमुख. लातूर दिनांक बारा एप्रिल. तालुक्यातील हरंगुळ येथील कुमारी भाग्यश्री सूर्यकांत सुडे हिला शिक्षणासाठी पुण्यात असताना तिच्याच मित्रांनी विश्वासात घेत तिचा खून करून जाळण्याचा प्रयत्न करत आधीच खोदलेल्या खड्ड्यात पुरण्यात आला व तिच्या पालकांना खंडणी मागण्याचा प्रयत्नही केला गेला. या विकृत घटनेमुळे संपूर्ण देश हादरून गेला आहे. या याचा निषेध करण्यासाठी शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्क येथून असंख्य संख्येवर न्याय मोर्चा काढण्यात आला. या न्याय मोर्चाच्या माध्यमातून श्रद्धांजली वाहण्यात आली व रोषही व्यक्त करण्यात आला. या न्याय मोर्चाच्या वतीने मुख्यमंत्री यांना लातूर जिल्हाधिकारी यांच्या मार्फत निवेदन देण्यात आले आहे. यावेळी माजी मंत्री अमित देशमुख, आमदार धीरज देशमुख, आमदार संभाजी पाटील निलंगेकर, आमदार अभि अभिमन्यू पवार, माजी महापौर विक्रांत गोजमगुंडे, डॉक्टर शिवाजी काळगे, अर्चनाताई पाटील चाकूरकर यांच्यासह विविध राजकीय पक्षाचे पदाधिकारी व शहरातील मुली, महिला व पुरुषांची उपस्थिती होती. हा प्रकार अतिशय अमानुष असून यामुळे जिल्हाभरातील एलम समाजासह इतर समाजातील नागरिकांमध्ये अत्यंत रोष निर्माण झाला असून या प्रकारामुळे सर्व स्तरातील पालकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. भाग्यश्री हिला न्याय मिळावा यासाठी प्रकरण या प्रकरणातील दोषींना फाशीची शिक्षा लवकरात लवकर व्हावी, याकरिता या गुन्ह्याचा खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवावा, सरकारी वकील म्हणून निष्णात वकिलांची नेमणूक व्हावी आणि ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांच्याकडे हा खटला सोपवावा. तसेच अद्याप फरार असलेल्या एका आरोपीला देखील अटक करून पोलीस विभागाच्या वतीने चार्जशीट दाखल करताना कुठलीही पळवाट राहू नये याची खात्री करावी. याबाबत आपण आदेश निर्गमित करावे आणि महाराष्ट्र सारख्या महाराष्ट्रासारख्या सुसंस्कृत राज्यात पुन्हा अशी घटना घटना घडणार नाही यासाठी विशेष टास्क फोर्सची निर्मिती करण्यात यावी, अशी माजी मंत्री तथा आमदार अमित देशमुख यांनी यावेळी मागणी केली आहे. चालू घडामोडी व लाईव्ह कार्यक्रम पाहण्यासाठी आत्ताच लातूर नेता न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला ऑन करा. आमचा हा व्हिडिओ फेसबुकला पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.